नमस्कार, मी वीरपत्नी शुभांगी संतोष पाटील, बेळगावमध्ये राहते. की माझे पप्पाच फौजीमध्ये होते, आर्मीमध्ये, आणि त्यांच्याबरोबर जेव्हा पण सुट्टी असायची तेव्हा आम्ही पप्पांबरोबर जायचो. मग तिकडचे म्हणजे सगळं माहिती होतं की कॅन्टीनमध्ये असं असं, आम्हाला त्यावेळेला लहान होतो त्यामुळे आम्हाला समजत नव्हतं. ते कॅन्टीनमधलं सामान म्हटलं तर फ्रीच भेटतं आहे. मग आम्ही उचलून उचलून घेऊन घेऊन यायचो. म्हणजे तेव्हा असं वाटायचं की हां, आर्मीमध्ये सगळं फ्रीमध्ये भेटतं आहे. मग नंतर नंतर जसे जसे मोठे होत चाललो तेव्हा आम्हाला समजलं की असं असं असतं लाईफ. पप्पा पण येऊन आम्हाला सांगायचे की आम्हाला असं असं ड्युटी करावी लागते, आम्हाला शत्रूंशी लढावं पण लागतं आहे. तेव्हा मग समजलं की हां, हे एक म्हणजे मोठं गर्वाचं कार्य आहे आणि फार म्हणजे ही लाईफ रिस्कमध्ये घालून ही लाईफ जगायची असते. तर मग नंतर समजल्यानंतर की जेव्हा माझं लग्नाचा विषय जेव्हा ठरत होता तेव्हा मी म्हणायचे मम्मीला आणि पप्पांना पण, मला आर्मीवाला नवरा पाहिजे.
क्या बात है!
हां, तर मम्मी म्हणायची नाही आहे, पप्पा पण आर्मीमध्ये आहेत आणि आर्मीमध्ये एवढं लाईफ हे नाही आहे, इझी नाही आहे, नवरा कधी वर्षातून एकदा दोनदा सुट्टी भेटले तर येतो, जगेन त्यांची वाट पाहीन, पण मला आर्मीवालाच नवरा पाहिजे. मग मला इंजिनियर वगैरे 2-3 स्थळं येऊन गेलेले, पण नाही, मला नकोच वाटत होतं. मग मनापासून खुश नव्हते. हे स्थळ आलं जेव्हा आमच्या हजबंड जेव्हा बघायला आले तेव्हा ते आर्मीवाले म्हटलं तर मी खुश झाले, हा आर्मीवाले, आणि त्यांनी पण पसंत केला, मी पण एकदमच होकार दिला. लग्नानंतर पण काय होणार आहे काय नाही हे नाही समजत असतं. मग लग्नानंतर त्यांच्या घरी गेल्यानंतर ठीक आहे, सगळे जोपर्यंत ते आमच्यासोबत होते सगळं बरं वाटत होतं. पण जेव्हा ते जात होते सोडून तर पोस्टिंग त्यांची ओटीला होती, मद्रास रेजिमेंटमध्ये, 19 मद्रास रेजिमेंटमध्ये होते. तर फार रडायला पण आलं की आठवडाभर फक्त आठवण काढून त्यांना, तर आम्हाला तर माहिती होतं हे जावंच लागणार त्यांना, आम्ही किती पण थांबा थांबा म्हटलं तरी नाही थांबणार आणि थांबवायचं पण नाही, कारण की त्यांच्या मनामध्ये पण कुठंतरी हे असतं ना. तर ठीक आहे, तुम्ही जा पण खुश राहा, फोन करत राहा असं म्हणायचं. स्वप्न तर एक पहिला ऑफकोर्स सगळ्यांचंच असतं सर की मुलं असावी, मुलगी असावी. ते पण आम्हाला म्हणजे त्यांना पण वाटत नव्हतं की मला पण वाटत नव्हतं की आम्हाला मुलगा असावा. माझं स्वप्न होतं की पहिली मुलगी असावी. त्यांना पण असं वाटत होतं की पहिला मुलगीच असावी, पण घरच्यांचं कसं होतं पहिला मुलगाच पाहिजे.
मुलगा असावा.
पण देवाची इच्छा, आम्हाला फर्स्ट मुलगा झाला. स्वप्न म्हणजे तेच होतं की आमचं एक छोटंसं घर असावं, मुलं असावी. ज्यांच्यावरती हे सिच्युएशन येतं त्यांना समजतं की आपला जर नवरा सोबत नसेल तर आपण म्हणजे जे फिलिंग्स असतात त्या पण दाबून ठेवाव्या लागतात.
कुठल्या पण संकटावरती आम्हाला तोंड द्यावंच लागणार.
द्या बस.
तू काय पण असेल तर ह्या घरची सून आहेस, तुलाच सगळं सांभाळावं लागणार. ही जरी त्यांना त्रास असेल तर नाही सांगत होते आणि मी पण जर काही पण इथं त्रास असेल तर मी सांगत नव्हते, कारण की कसं त्यांनी एकटे राहतात, त्यांना पण त्रास होत असणार, म्हणून मी काहीच सांगितलं नाही सर.
हां.
एकदा त्यांना क्रिकेटची आवड होती, तर क्रिकेट खेळता खेळता त्यांना इथं बॉल लागलेला आर्मीमध्येच, तर तेव्हा त्यांना 24 स्टिचेस लागलेले सर.
जी. हं, हं. हं.
बॉल लागल्यानंतर इथं पूर्ण क्रॅक झालेलं.
बापरे!
तर गजनी म्हणतात ना, गजनीमध्ये जसे स्टिचेस लागलेले तसे त्यांना तिथं लागलेले.
हां.
पण सर सांगते मी, एक शब्दाने मला कधी सांगितले नाही की मला म्हणजे बॉल लागला आहे, मला इथं जखम झाले किंवा ऑपरेशन करायचं आहे.
हं, हं, हं.
एकदम त्यांनी पूर्ण ऑपरेशन करून झाल्यानंतर सर ते सुट्टीवरती, हां मी सुट्टीवरती यायला, पण ह्या कालावधीत मला बिलकुल सांगितले नाही की हे लागलं आहे आणि ऑपरेशन झालं आहे, मी काय केलं आहे, मी येतोय, नाही मी सुट्टीवरती येतो, ठीक आहे, मी ठीक आहे. अजिबात एक शब्द मम्मीला किंवा मला एक पण शब्द असं सांगितलं नाही सर. आणि आल्यानंतर एकदम आश्चर्याचा धक्का बसला सर की हे सगळं पूर्ण केस काढलेले होते आणि हे का केस का कापला म्हणून विचारले मी आल्यानंतर.
हं.
तर नंतर सांगायला लागले की असं असं झालं, थोडंसं नॉर्मल ऑपरेशन झालं.
वाह!
बघतो सर तर मी पूर्ण बेहोश, ते ऑपरेशन बघून म्हणजे स्टिचेस जेवढे लागलेले ना सर, एवढं बापरे भयानक एवढं हे होतं ना की फौजी लाईफ सर अशी असते की त्यांना किती पण संकट आलं तरी ते आम्हाला कळू देत नाहीत आणि आम्हाला त्रास द्यायचं नाही असं त्यांना वाटतंय.
हां, हां, हां.
सासू सासऱ्यांनी की म्हटलं की आता पहिल्यांदाच लग्न झालंय, नवीन नवीन आहे, तर एक वर्ष आमच्यासोबत राहू दे.
हं.
आम्ही फक्त एक स्वप्न बघायचे की केव्हा हे दिवस जातात, कधी मी त्यांच्यासोबत जाते.
वाह!
फक्त हे दिवस, हा एक महिना गेला, 2 महिना गेला, एक वर्षांनी म्हटले ना 2 महिने काढायचे आता, आणि 2 महिने सणवार आला, थोडं मी सासू सासऱ्यांना विचारणार, आई मी 2 दिवस जाऊ का, 4 दिवस जाऊ का घरी. पूर्ण आम्ही दिवस काउंट करण्यामध्ये जात होते तेव्हा की हा 1 महिना गेला, 2 महिना गेला, 5 महिने, आता फक्त 4 महिने राहील, 4 महिने कसे कसे काढायचे, मग आम्ही जाणार त्यांच्यासोबत. असे ढकलत ढकलत दिवस जायचे सर आमचे. फक्त वाट बघत होतो आम्ही की हा दिवस येईल येईल, एक ना एक दिवस हा दिवस येईल. तर स्वप्न हमेशा होतं की माझं जेव्हा मरण येईल ते म्हणजे मला अमर मरण यावं, मी देशासाठी लढतानाच मला मरण यायला पाहिजे.
हं. हं.
किती वेळा तरी त्यांनी गोष्ट आजूबाजूला जेव्हा लोक यायचे बसायचे तेव्हा त्यांच्यासमोर पण बोलले सर की मला मरण आलं तर मला असं यायला पाहिजे, नाही तर मरण यायला नको. ओटीलाच पोस्टिंग होती त्यांची, OT नंतर पंजाब जम्मूला पण जाऊन आलेले त्यांनी. नंतर लास्ट OTलाच होती पोस्टिंग. मला म्हटले की हा 1-2 महिन्यासाठी क्वार्टर्स पण भेटणार आहेत आणि तू आणि बाळ ये माझ्याकडे. ठीक आहे म्हटलं मी. मग आम्हाला घेऊन पण गेलेले त्यांनी. तर थोडे दिवस आम्ही सोबत पण राहिलो त्यांच्यासोबत. मग त्याचे स्कूल सुरू होणार होते सर जूनमध्ये. तर ठीक आहे, ॲडमिशन आणि जे जे हे प्रोसिजर आहे, बुक्स वगैरे घ्यायचं ते घ्यायचं आहे. तर मला सोडायला आले त्यांनी. तर 1 तारखेला माझा बड्डे होता सर. तर मला विचारले काय पाहिजे तुला. तर मी म्हणत होते आता बाळाला म्हणजे रिक्षाला वगैरे सोडावं लागणार आणि कधी कधी पॅरेंट्स मीटिंग काही पण असेल तर मला जावं लागणार आणि हे ॲटो वगैरे लवकर लवकर भेटत नाहीत, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर माझी एकच इच्छा आहे गाडी असावी. तर ते काय म्हटले, हां तुला गाडी पाहिजे, ठीक आहे. मी पहिल्या दिवशी विचारलेले, 1 मेच्या पहिल्या दिवशी विचारलेले. तर ते सांगितल्यानंतर सर एका दिवसामध्ये त्याने अरेंजमेंट केले सगळे. दुसऱ्या दिवशी 1 मेला मी म्हटलं चल जाऊया म्हटले मला. तर कुठं, तुला सांगतो चल म्हटले. तर आम्ही डायरेक्ट मला शोरूममध्ये गेले, होंडा शोरूममध्ये, आणि तिथं ॲक्टिवा त्यांनी काल बुकिंग केलेली आणि त्या दिवशी मला घेऊन दिले. मी खुश झाले. मग 2 मेला त्यांनी वापस परत गेले. तर 1 जुलैला सर माझा मुलगा पण स्कूलमध्ये गेलेला. तर तेव्हा कॉल आला युनिटमधून की मला असं सांगितलं की त्यांची तब्येत बिघडलेली आहे आणि ते हॉस्पिटलमध्ये आहेत. तर मला काय वाटत होतं की नाही, माझा नवरा तर स्ट्रॉंग आहे, त्यांना काही होऊ शकत नाही. मी तर अजिबात कोणत्या टेन्शनमध्ये नव्हते सर. काय झालं, होईल बरं, ठीक होईल. पूर्ण दिवस असाच गेला. मी देवाजवळ दिवा लावायला जात होते. मला मम्मी वगैरे असं ओढून घेणार हाताला की तू दिवा कशाला लावायलास. मी म्हटलं नाही, दिवा लावला तर माझ्या म्हणजे मी प्रेयर तरी करते माझ्या पतीला चांगलं, नवऱ्याला वाचवा, हे करा. तर पूर्ण दिवसभर मी जप करत बसलेले की त्यानं व्यवस्थित ठेव, सुख ठेव, म्हणजे चांगलं कर, व्यवस्थित लवकर लवकर बरं कर, माझ्याबरोबर फोन करून बोलू दे माझ्याबरोबर. मग तरी पण असं मी कसं बसं दिवा लावला. त्यांनी ओढत होते तरी पण नाही, मला दिवा लावायचाच आहे, मला देवाशी प्रार्थना करायची आहे, माझ्या नवऱ्याला सुखरूप माझ्या जवळ पाठवू दे म्हणून. तर लावल्यानंतर सर झाला पूर्ण रात्र पण अशीच गेली. हा येते येते पण सकाळी मला सर सकाळी अचानक शॉक बसले. सकाळी सगळे लोक यायला लागले. एकदम ऐकल्यानंतर एकदम धक्का. मुलगा लहान होता सर, त्याला काही समजत नव्हतं. फर्स्ट म्हणजे UKG नुकताच पूर्ण केलेला तो. तर हां बाबा येणार, बाबा येणार, त्याला काही म्हणजे त्याच्यावर भावना काही नव्हतं सर, समजतच लहान मुलांना काही समजतं सर, मरण काय असतं ते पण नाही समजतं. मग त्यांनी पण त्यांचे जेव्हा बॉडी आली, जेव्हा आर्मीवाले घेऊन आले तेव्हा मराठामध्ये त्यांचं हे केले. आणि ते अवस्था तर सर आठवून पण कधी आठवायचं पण असं वाटत नाही सर.
मी त्याच्यामध्ये होशमध्येच नव्हतो सर, तर की ते एकदम ऐकल्यानंतर एकदम धक्का, तर हां बाबा येणार, बाबा येणार, त्याला काही म्हणजे त्याच्यावर भावना काही नव्हतं सर, समजतच लहान मुलांना काय समजतं सर, मरण काय असतं ते पण नाही समजतं. मग त्यांनी पण त्यांचे जेव्हा बॉडी आली, जेव्हा आर्मीवाले घेऊन आले, तेव्हा मराठामध्ये त्यांचं हे केलं आणि इथं स्मशानभूमी आहे त्याच्यामध्ये त्यांना सल्यूट दिले. तेव्हा तर असं वाटत होतं की आता लाईफ जगून पण काही उपयोगाचं नाही, माझं तर सगळंच संपलं आहे. म्हणजे मनामध्ये वारंवार विचार, आता मी कसं जगणार, काय करणार, माझं जे मेन हे होतं तेच गेलं तर मी कसं करणार पुढे. तुम्हाला सुरुवात करावीच लागणार, तुझं छोटं बाळ पण आहे, त्याच्यासाठी तुला जगावं लागणार. तर नंतर नंतर सर मला म्हणजे नंतर ते बाळाचं पण आठवण नव्हतं मला त्यावेळेला, की नंतर नंतर समजायला लागलं की हा माझं बाळ आहे, त्याच्यासाठी तरी मला जगावं लागणार. दुसरं लग्न करणार किंवा हे करणार, माझं फक्त मुलगा दिसायचं सर, की त्याला मोठं करायचं, त्याला शिक्षण द्यायचं आणि त्याला पण काही ना काही म्हणजे त्याच्या पायावरती उभे करायचं. त्याला असं वाटायला नको की मी म्हणजे मी पण काय, माझं पण काहीतरी झालं तर तो अनाथ, मग त्याचं लाईफ कसं सर. मी त्या फक्त माझ्या मुलाचा विचार केला.
क्या बात है.
त्याच्यानंतर लोक पण म्हणायचे की तुझं वय अजून लहान आहे, तू सेकंड मॅरेज कर, तू करू शकतीस, कर. पण सर मला वाटतच नव्हतं की सेकंड मॅरेज करून काय फायदा आहे. एवढं भरपूर प्रेम केलेलं सर त्यांनी. पण त्यांनी एक मध्ये मध्ये जेव्हा माझं काहीतरी झालं तर तू लग्न करशील का, तर मी म्हणायचे नाही, तुमच्यावरती एवढं प्रेम आहे, मी पण तुमच्यासोबत जाणार आणि मी कशाला दुसरं लग्न करणार. मग मी त्यांना क्वेश्चन विचारायचे, जर माझं काहीतरी झालं तर तुम्ही लग्न कराल का? त्यामुळे अजिबात नाही, मी तर लग्न करणार नाही आणि माझा एकच मुलगा आहे, मी त्याला मोठा करेन. म्हणजे हे बोललेलं होतं सर पहिल्यापासून. त्यांचं हे कॉन्सन्ट्रेशन होतं सर स्टडीवरती, की मुलाला चांगला शिक्षण द्यायचं, त्याला मोठं करायचं. तर सर आता माझा मुलगा 10thमध्ये आहे, तो बॉक्सिंगमध्ये gold medal, Karnataka gold medal घेतलेला आहे. आणि त्याचं सर आता MEG सेंटरमध्ये स्पोर्ट्स बॉईज कंपनीमध्ये सिलेक्शन पण झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा अभिमानची गोष्ट नाही आहे. आणि माझा मुलगा सर आता म्हणतो मी इंडियाला रिप्रेझेंट करणार, ह्याच्यापेक्षा गर्वाची गोष्ट तर माझ्याशिवाय काहीच नाही सर. फर्स्ट टाईम कर्नाटका ह्याच्यामध्ये बॉक्सिंगमध्ये खेळायला गेलेला, तेव्हा दुसऱ्या दिवशी होते सर त्याचे स्पर्धा. तर तो पहिल्या दिवशी मला सांगितलं, मम्मी मी जिंकलो. अरे तुझ्या स्पर्धा तर उद्या आहे, तू कसं काय जिंकला? तर नाही, मी जिंकणार, उद्या जिंकणार. <laughs> तर सर त्याचं कॉन्फिडन्स लेवल असं होतं ना, मी रात्रभर झोपले नाही सर.
क्या बात है.
हा जिंकला की उद्या स्पर्धा आहे म्हणून सांगतो, हा जिंकला कसं काय, माझं पूर्ण क्वेश्चन तेच, रात्रभर पण झोप आली नाही. नंतर दुसऱ्या दिवशी सर तो कॉल केला, आता स्पर्धा आहे.
हो, तू काल का असं सांगितलं? अगं मी जिंकणार आहे ना. <laughs> मग तो आणि 2 तासांनी त्याच्या स्पर्धा झाल्यानंतर फोन केला की मम्मी मला गोल्ड मेडल आलं.
वाह!
एवढं खुश झालं सर मी की त्याच्यानंतरचा ह्या प्रवासमधला फर्स्ट क्षण सर तो एकदम आनंदी.
हो, प्रवास. जी, जी, जी. मग उमेद मिळाली. मग
आणि आता पण म्हणतो सर त्याचं स्वप्न आहे इंडियाला रिप्रेझेंट करणं आणि माझं पण स्वप्न आहे की इंडियाला रिप्रेझेंट करावं आणि इंडियासाठी काहीतरी करावं सर, काहीतरी करायला पाहिजे आपल्याला पण.
हं. जी, जी, जी.
तर म्हणजे असं पैशाचं पण एवढं हे नव्हतं की पैशासाठी मी कमवेन.
हं.
मला लहान मुलं फार आवडायचे सर.
वाह!
तर मी NTT course केला, त्याच्यानंतर आर्मीमध्ये इंटरव्ह्यू दिला, फर्स्ट ह्याच्यामध्येच सिलेक्शन झालं आणि आता मी आर्मी प्री प्रायमरी स्कूलमध्ये ॲज अ ॲक्टिव्हिटी टीचर म्हणून काम करते.
क्या बात! वाह! वाह!
आणि मुलांसोबत सर असं दिवस जातात, म्हणजे एवढे छान वाटतं ना की माझी मम्मी नेहमी म्हणायची मुलं ही लहान म्हणजे देवाघरच्या बगीच्याची फुलं आहेत.
वाह!
तर त्यांच्यामध्ये राहिल्यानंतर सगळं टेन्शन सर, काही पण म्हणजे असं विचार येत नव्हते.
क्या बात है!
तर त्याच्यामुळे थोडं थोडंसं माइंड. आणि जेव्हा जर हजबंडचं हे झालं ना त्याच्यानंतर मी 1 महिना झोपेच्या गोळ्या खाऊनच झोपलेले सर.
हं.
तर म्हणजे झोपच येत नव्हती की गोळी खाल्ल्यानंतर ते सवय पण झालेली काय माहिती सर, पण म्हणजे पूर्ण असं पूर्ण सगळं विसरत चालायची मी की कधी पण बाहेर गेलं तर डोरला लॉक नाही लावायचं, दूध ठेवलं तर कित्येक वेळ सर दूध जळून जायचं, कुकर जळून जायचं, म्हणजे स्थिती असं झालेली ना डोक्यावरती परिणाम होऊन.
नो. हं. हं. हं, हं.
त्याच्यानंतर स्कूल जॉईन झाल्यानंतर थोडं थोडं मी रिकवर आले. डॉक्टरनी सांगितलं थोडा योगा कर, मग थोडंसं योगा पण करत होते, त्याच्यामुळे आता व्यवस्थित आहे सर.
हं.
सर आर्मी स्कूल जेलविंग स्कूलमध्ये काम करते. प्रत्येक मुलाला विचारलं तुला आवडती टीचर कोण आहे, तर सर मला सांगतील शुभांगी मॅम. तर मी सर ह्याच्या एवढ्यामध्ये खुशी आहे की लहान मुलं माझ्याकडून काहीतरी शिकतात आणि मी पण त्याला शिकवते आणि एक ना एक दिवस ते पण मोठे होऊन देशासाठी काहीतरी करतील. जेव्हा मी बोलते स्कूलमध्ये तर मी त्यांचं नाव घेऊनच बोलते, मी वीरपत्नी संतोष पाटील यांची पत्नी. आणि सर माझा मुलगा जेव्हा साईन करतो ना तो आपलं नाव लिहित नाही सर, संतोष पाटील आपल्या पप्पांचं नाव लिहितो, बोलतो की मी मला पप्पांचं नाव मोठं करायचं आहे.
मग?
कार्यक्रम म्हटलं तर आमच्यासारख्या वीर नारींसाठी म्हणजे एक पुढं प्रेरणा देणारी गोष्ट आहे की हा ती तुम्ही मुलाखत घेता, विचारता की काय काय, मग आम्हाला पण असे हे होतात की हां पुढं आम्ही काय करू शकतो, आणखी काय करू शकतो, हे विचार करायची आणि हे भरते. तर हा कार्यक्रम करता वीर नारीसाठी तर प्रत्येकांच्या ज्या भावना असतात त्या पण समजू शकतात की वेगवेगळ्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या वीर नारीच्या वेगवेगळ्या कहाणी असतात. त्यामुळे की जे हिरो जे फिल्मी ह्याच्यामध्ये जे हे करतात, शूटिंग करतात, हा ॲक्शन, कॅमेरा, स्माईल, बस एवढंच असतं सर.
आणि एखाद
त्यांना ॲक्टिंग करावी लागते. पण जे रिअल हिरो असतात तसं ते देशासाठी हे करतात, देशासाठी प्राण पण आपले हे करतात. तर सर, रिअल हिरो आपले फौजी आहेत. ह्या देशासाठी जे वीर म्हणजे स्वतःचे प्राणाचे काळजी न करता जे प्राण देतात, त्यांच्या पाठीमागे जे वीर नारी, वीर त्यांची मुलं असतात, ती नारी कशी जगते सर, म्हणजे ज्या ह्याच्यावरती जे प्रसंग येतात त्याला समजतं की ती कशी जगायले, ती कसं सामना द्यायले तोंडाशी म्हणजे लोकांशी. जर सर कुणाला पण जर मी एवढा अनुभव केला आहे की कुणाशी पण बोलताना जर त्यांना माहिती झालं की हिचा नवरा नाही आहे सर, त्यांनी फोन नंबर मागायचा प्रयत्न करतात, फ्रेंडशिप करायचा प्रयत्न करतात, किंवा रात्री हा एकटी राहते, रात्री येऊन 2 वाजता दरवाजा हे करायचं, त्रास करायचं, भरपूर त्रास असतात सर. पण त्याच्यामध्ये पण वीरनारी एवढी म्हणजे खचून न जाता ती जगत असते. तर त्यांच्यासाठी पण कुठं ना कुठं सन्मान करायला पाहिजे असं मला वाटतंय, कारण की त्यांनी पूर्ण जीवन वर्चस्व देशासाठी संपवलं असतंय, तर तिचा सन्मान करायलाच पाहिजे सर. खूप खूप आभारी आहे सर. जय हिंद.